सांगोला गावडे वस्तीवर बाराच्या दरम्यान ड्रोन आलेला मी आपलं सजन सज दोंडा घेतला आणि खाली त्याला पाडला आणि इथं सांगोला पोलीस स्टेशनवर जमा केला त्या बाजारां करून दावलं सांगोला तालुक्यामध्ये गेल्या आठ दिवसापासून की बाबा रात्रीचे डोन ड्रोन फिरतात चोरीच वातावरण आहे चोरी करतात लोक घरं फोडली आहेत काय काय ठिकाणी फिडवालेत घर फोडलेले पण काल अशी घटना घडली ह्या नाव काय प्रकाश सिद्धेश्वर गावडे प्रकाश सिद्धेश्वर गावडे ह्या भाद्रान काय केलं ह्याच्या घरावरून ड्रोन जात असताना एका ठिकाणी बसून हातात दगड घेऊन तो ड्रोन पाडलेला आहे आणि तो तो ड्रोन सकाळी आज घेऊन पोलीस स्टेशनला सांगोला पोलीस स्टेशनमध्ये जमा केलेला आहे त्या भादराचं सर्व तालुकीच्या वतीन व तरुणाच्या वतीन मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो की जे काम पोलीस प्रशासनाला दमल नाही त्या ह्या धनगर समाज या करून धावलेला आहे